नागपूरसोबत राज्याच्या काही भागात बिबट्याची दहशत पाहायला मिळते. यावर लवकरात लवकर उपाययोजना काढण्यासाठी महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात शिवसेना शिंदे गटाचे आमदार शरद सोनावणे यांनी बिबट्याची वेशभूषा करून विधानभवन परिसरामध्ये अभिनव आंदोलन केलं. यावर लवकरात लवकर उपाय काढा अशी मागणी सरकारला केली. यावेळी त्यांनी सरकारला काही विशेष मागण्या देखील केल्या आहेत. बघूयात त्यांनी काय म्हटलं.
तुम्हाला कल्पना आहे की आज एकाला त्या ठिकाणी बेशुद्धीचं इंजेक्शन देऊन त्या बिबट्याला आत्ताच जेरबंद केलंय. या गोष्टीला एक तास सुद्धा झालेला नाही. जर हिवाळी अधिवेशन आणि ह्या ठिकाणी नागपुरात जर दहा किलोमीटरच्या अंतरावर बिबट्या आल्या तर याचा अर्थ संपूर्ण राज्यामध्ये आज जवळजवळ नऊ ते दहा हजार बिबट्यांची संख्या झालेली आहे. आणि जुन्नर तालुक्यामध्ये पंचावन्न लोक गेल्या तीन महिन्यामध्ये मेले. आता लोक सरकार असं म्हणतंय की मानेला तारेचा पट्टा महिलांनी बांधला पाहिजे, शेतकऱ्यांनी बांधला पाहिजे, तरी शेती केली पाहिजे. अंगणामध्ये आमची मुलं खेळत नाहीये. अंगणाच्या बाजूने सगळे सौर ऊर्जेचं कंपाऊंड लावून, करंटचं कंपाऊंड लावून आम्ही आतमध्ये आलेलो आहे. आमची मुलं बाळं आता रस्त्यावर नाही, अंगणामध्ये नाही, शाळेमध्ये जात नाही. मला असं वाटतं की हे अनेक उपाययोजना करण्यापेक्षा मी कालही बोललोय आदरणीय वनमंत्र्यांना आणि सरकारला की हात जोडून विनंती करतो, तीन महिन्याच्या आतमध्ये आपण दोन हजार बिबटे राहतील असे रेस्क्यू सेंटर बनवा. एक हजारामध्ये मादी, एक हजारच्या पिंजऱ्यामध्ये मादी आणि एक हजारामध्ये नर, जेणेकरून नसबंदीचा पण विषय मिटेल. आणि वाईल्ड लाईफ वाल्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही या सगळ्या लोकांना सांभाळण्याचे तुम्हाला आम्ही पैसे देतो, त्यांची तजवीज आम्ही करू, त्यांचं हॉस्पिटल आम्ही बांधू. तातडीने शासनाने हे अधिवेशन संपायच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीमध्ये दोन रेस्क्यू सेंटर, एक जुन्नर तालुक्यामध्ये आणि एक अहिल्यानगरमध्ये बनवावं.